नाविन्या कंडेपल्ली, स्वराली शिंगाडे, अमृता गुंफेकर ही नॅशनलला जाऊन आलेली विद्यार्थिनी आहे. गार्गी आळगीकर. सर्वांना परत एकदा धन्यवाद.
जरा आवाज सगळ्यांनी मोठा काढा, एवढे सगळे जण आहेत. दोन, तीन, आता सगळ्यांनी हाताचा नमस्कार करायचा आहे आणि आपल्या छातीच्या मध्ये हा नमस्कार मुद्रा ठेवायची आहे. डोळे बंद. आपण प्रार्थना म्हणणार आहोत. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
व्यायाम करताना, आसने करताना जगात शास्त्रीयरित्या हे सिद्ध झालं आहे की त्याच्या अगोदर सूक्ष्म व्यायाम करतात. त्याच्यामुळं शरीर जागं होतं, स्नायू हलके होतात, शरीरातील ताठरपणा कमी होतो आणि जॉईंट्स व्यवस्थित काम करू लागतात. तर आजचा हा सूक्ष्म व्यायाम त्याचे इन्स्ट्रक्शन देणार आहेत तम्मा तम्माजी कापसे आणि परफॉर्मन्स करणार आहेत शुभदाताई आणि स्नेहलताई. तर मी माईक तम्मा सरांना हँडओव्हर करतोय.
हॅलो, आपण आता वॉर्मअप किंवा सूक्ष्म व्यायाम करतोय. सुरुवातीला आपण डावीकडून उजवीकडे, कुठून उभा राहते? येत नाही आवाज येत. हॅलो,
आहे आहे जवळ जरा.
हो.
सुरुवातीला आपण मान गोल फिरवतोय. दहा काउंट असतील. डावीकडून उजवीकडे मान फिरवतोय आपण. स्टार्ट करूया आपण. One two three four five six seven eight nine ten. आता उजवीकडून डावीकडे clockwise. One two three four five six seven eight nine ten. आता पुढचं आहे मान खाली वर करायचं करताना करायचं आपल्याला. One two three four five six seven eight. आता पुढचं आहे मान दोन साईडला वळवायचं आहे. One two three four five six seven eight. दोन्ही हाताच्या मुठी वळवायच्या आहेत. हात सरळ, बोटं खांद्यावर असतील. दोन्ही हाताची बोटं खांद्यावर असतील. मागून पुढे घ्यायचं फिरायचं बरोबर. हात one two three four five six seven eight. आता पुढून मागे. One two three four five six seven eight. दोन्ही हाताचे बोटे वळवा, हात सरळ राहील. हात आपण खांद्यावर पण फिरवतोय. पुढून मागे दोन्ही हात. नाही नाही हात फिरवतो आपण. वन हा Two three four five six seven eight. मागून पुढे आता. One two three four five six seven eight. दोन्ही हात समोर धरा धरताना हात कोपऱ्यापासून वळवायचे आपल्याला. One two three four five six seven eight. दोन्ही पायामध्ये अंतर साधारणतः हात कमरेवर, कंबर गोल फिरवायची आहे. One two three four five six seven eight. आता विरुद्ध दिशेने उलट्या बाजूने. One two three four five six seven eight. हात कमरेवर असायला. आपण उजव्या बाजूला वळणार आहोत. आता उजवीकडे वळायचं आहे. One two three four five six seven eight. दोन्ही हात गुडघ्यावर खाली वाकायचं आहे. गुडघे बेंड करायचे आणि परत सरळ उभं राहायचं आहे. वन, पावले जुळलेले. One two three four five six seven eight. आता आपण उठा बशा काढायचे. दोन्ही हाताने क्रॉस स्थान पकडायचे. One two three four five six seven eight. सरळ उभा राहा. आता एक पाय पुढे करा, उजवा पाय पुढे येईल. गुडघे फिरवायचे आपल्याला. One two three four five six seven eight. दुसरा पाय. One one two three four five six seven eight. आता आपण उभ्या ठिकाणी जॉगिंग करतोय स्लो मध्ये. Start. One slow थोडा फास्ट येईल. जंप, जमल तसं जंप मारा. स्लो परत, सावकाश रिलॅक्स. दोन्ही पायात अंतर घ्या. दोन्ही हात मांड्यावर असतील, गुडघ्यावर असतील. सावकाश दम घालवण्यासाठी आपण नाकाने श्वास घेणार आहोत आणि तोंडाने सोडणार आहोत. सोडताना तोंडाने श्वास सोडा, नाकाने घ्या. साधारण तीन ते चार वेळा करू शकता करताना. त्यामुळे बऱ्यापैकी दम कमी होतो. आपण नॉर्मल स्थितीत येताना परत सगळे रिलॅक्स झाले असेल तर नॉर्मल पोझिशनला. धन्यवाद.
रिलॅक्स झाले सगळे? दिनाच्या शुभेच्छा. आता मला सांगा, आपल्यापैकी किती जण शेवटचे शांत बसला होता? म्हणजे खरंच शांत, मोबाईल नाही, स्क्रोलिंग नाही, मल्टीटास्किंग नाही आणि विचार पण नाही, फक्त तुम्ही आणि तुमचा श्वास. आठवत आहे नाही ना? आपण सकाळी उठतो, अलार्म वाजतो, कसेबसे डोळे उघडतो आणि आपसुकच आपला हात मोबाईलकडे जातो. मोबाईल उघडला की त्यात वेगवेगळ्या आशयाच्या भावनिक, विनोदी, कधी कधी हिंसक, प्रक्षोभक अशा वेगवेगळ्या पोस्ट बघतो. सकाळी उठल्यावरती मनामध्ये विविध लहरी तयार होतात, मन अस्वस्थ होतं. त्यातच आपण लाईक्स आणि कमेंट्स करून आपला प्रेझेन्स दाखवायचा प्रयत्न करतो आणि काहीतरी केलंय असं स्वतःलाच दिलासा देतो. परत ऑफिस, कॉलेजेसमध्ये गेल्यावर ब्रेकमध्ये रिलॅक्स होण्यासाठी म्हणून पुन्हा मोबाईल उघडतो आणि पुन्हा तेच. परिणामी चिडचिड, राग, नैराश्य, कधी कधी फोमो असं सगळं होतं. मनामध्ये कल्लोळ निर्माण होतो. तर या मन कल्लोळावरती एकच उपाय आहे, योगश्चित्त वृत्ती निरोध. मनात सतत निर्माण होणारे विचार, भावना यांच्या तरंगांना थांबवणं म्हणजे योग आहे. आता योगच का? तर योग हे आपल्या श्वासोच्छ्वासात, त्याच्या गतीत, भावभावनांमध्ये, हालचालींमध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आहे. त्याचं उत्तर कोणत्या योगा स्टुडिओत किंवा मोठमोठ्या ग्रंथांमध्ये नाही. आणि योग ही भारताने जगाला दिलेली एक अमूल्य देणगी आहे. फक्त शरीर वाकवणं, आसनं करणं आणि त्याच्यातून आपल्याला काहीतरी मिळतंय, फक्त आसन करून झालं म्हणजे योग झाला असं नाहीये. तर योग ही खूप मोठी संकल्पना आहे. योग ही जीवन जगण्याची कला आहे, जीवन अनुभवण्याचं शास्त्र देखील आहे.
सध्या योग आणि व्यायाम किंवा वर्कआउट यांमध्ये गल्लत केली जाते. व्यायाम हा शरीर स्थैर्यकर आहे आणि त्याच्यामध्ये श्वासाला काही उपयोग नाहीये, तर योगामध्ये श्वासाला अनन्यसाधारण महत्व आहे. योग हा मनाचा व्यायाम असून तीन विचारांची शुद्धीकरण आहे. योगात केवळ आरोग्य विषयकच विषयालाच महत्व नाहीये, तर तत्वज्ञान, विज्ञान, अध्यात्म यांचा तो सुरेख मिलाफ आहे. आता आपल्यापैकी बऱ्याच बऱ्याच जणांना वाटत असतं, सकाळी उठला, एक तासभर मस्त चांगला योगा केला, प्राणायाम केलं, रिलॅक्स वाटतंय, मन शांत होतंय आणि असं एकदम निरोगी वाटतंय. मात्र मग पुढं दिवसभराचं काय? तर अशा वेळी अष्टांग योग हा पतंजलींनी सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये यम, नियम, प्राणायाम, आसन, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी यांचा समावेश होतो. आसन आणि प्राणायाम याच्या आधी देखील यम व नियम हे दोन अंग खूप महत्वाचे आहेत. त्याच्यामुळे जीवन जगणं खूप सुकर होतं. आता यम मध्ये अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य यांचा समावेश होतो. यामुळे आपण इतरांशी कसं वागावं हे आपल्याला समजतं. तर शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान यांचा समावेश नियमांमध्ये होतो. हे आपल्याला स्वतःची नैतिक मूल्य जपायला शिकवतात. आता आसन करताना आपण खूप स्थिर राहण्याचा प्रयत्न करतो, ताण आला तरी आपण स्थिर राहतो. तसंच आयुष्यामध्ये देखील अत्यानंद, दुःख, यश, अपयश यांना देखील स्थिर आणि न डगमगता कसं हाताळलं पाहिजे हे आपल्याला योग शिकवतो. आणि ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी मधलं सर्व्हायवल किट म्हणलं योगाला तरी वावगं ठरणार नाहीये, कारण प्रेशरमध्ये देखील प्रेझेंट राहणं हे योगामुळे शक्य होतं. धावपळीच्या जीवनामध्ये एक मोकळा श्वास घ्यायला योग लावतो. आता बऱ्याच वेळा इंटरनेटमुळे आपण जगाशी तर कनेक्ट राहतो, मात्र आपल्या शरीराचं स्वतःच्या मनाशी असलेलं जे इनर नेट आहे ना, ते घट्ट फक्त योगामुळे होऊ शकतं. आणि स्क्रोलिंगच्या जगामध्ये शरीराचा तोल सांभाळत जर सोलशी कनेक्शन ठेवायचं असेल तर योगाशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि जगातील सर्वाधिक स्पीड असलेल्या आपल्या मनावर जर ताबा ठेवायचा असेल तर योगाचा आपल्या जीवनामध्ये एक अविभाज्य घटक म्हणून स्वीकार करायला पाहिजे. मुळातच योगा हा शब्दच युज युज्यते समाधो या संस्कृत धातूपासून तयार झालेला आहे. त्याचा अर्थ एकत्र जोडणे, एकत्र आणणे, बांधणे. आणि या वर्षीची थीम देखील अशीच आहे, yoga for one earth one health. He theme आपल्याला संपूर्ण जगाला एकत्रित आणून स्थिरता आणि स्वास्थ्य यांना टिकवण्याचं आवाहन करते.
तसंच वसुधैव कुटुंबकम सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामय ही जी भारतीय तत्वज्ञानाच्या संकल्पना आहेत त्या देखील अधोरेखित करते. योगामुळे स्वतःला, समाजाला, सोसायटीला, देशाला आणि परिणामी विश्वाला स्थैर्यकर जीवन जगण्याची कला अवगत होते. कधी कधी आपल्या सगळ्यांना वाटू शकतं हे काय कुठले एक्स्ट्रीम थॉट्स आहेत, पण यत्र पिंडे यत पिंडे तत् ब्रह्मांडे, ब्रह्मांडाची सुरुवातच स्वतःपासून होते. आणि लहानपणी बाळाला दिल्या जातात लसी, पण मोठे झाल्यावरही लागतात काही विचारांचे डोस. जिवंत असणं आणि जगणं यातील फरक करण्यासाठी, अपयश आणि यश यांना न डगमगता हाताळण्यासाठी, आयुष्यातील आव्हानांना सामोरं जाण्यासाठी, स्वतःला सावरण्यासाठी, भरकटलेल्या मनाला स्थिरावण्यासाठी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जगण्याची उमेद जागवण्यासाठी. अर्थातच एका दिवसामध्ये जादूची कांडी फिरवावी आणि सगळं साध्य होईल असं काहीच होणार नाही. त्यामुळे योग हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक बनला पाहिजे. त्यासाठी जर सुरुवात करायचीच असेल तर एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिनाचा मुहूर्त साधायला काहीच हरकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद तृप्तीताई. आता आपल्या समोर जे तृप्तीताईंनी प्रेझेंटेशन दिलंय ते स्वतः डॉक्टरी शिकतायत, त्या डॉक्टर होणार आहेत. तर असेच आमच्या ग्रुपमध्ये कोणी डॉक्टर आहे, कोणी वकील आहे, कोणी बिझनेसमन आहे, कोणी प्रोफेशनल आहे आणि या योगाच्या माध्यमातून आम्ही जोडले गेलेलो आहोत आणि जगामध्ये काहीतरी सकारात्मक कार्य करायची सगळ्या ग्रुपची इच्छा आहे. तर यातून आम्हाला पुढे जाताना आपण करणार आहोत सूर्यनमस्कार. सूर्य ही ऊर्जा, सूर्यापासून आपल्याला काय मिळते तर ऊर्जा मिळते. तर सूर्यनमस्कार ही दहा आसनांची एक साखळी आहे जी शरीराची लवचिकता तर वाढवतेच, मानसिक स्थैर्य आणि मनाची प्रसन्नता या सर्व गोष्टी याच्यात येतात. तर हे सूर्यनमस्कार इन्स्ट्रक्शन देणार आहेत दिव्या दीदी आणि परफॉर्मन्स परत करणार आहेत शुभदा दीदी आणि स्नेहल दीदी.
सगळ्यांनी उठून उभं राहायचंय. सोबत आहे व्हॉलेंटियर्स ऋतिक, प्रभाकर, स्नेहल आणि शुभदा. सूर्यनमस्कारासाठी सज्ज व्हा सगळे. सूर्यदेवता वर आलेत.
थोडस असं फिरा थोडं त्या साईडला, तुमच्या लेफ्ट साईडला थोडं, इकडे इकडे पुष्पा अँगलला थोडं.
त्यांचा
सूर्याकडे फिरा.
फोर्टी फाय डिग्रीज टर्न करा.
मला काय वर.
दोन्ही पावले जुळालेली, गुडघ्याची वाटी आवळलेल्या, दोन्ही हातांच्या छाती छातीच्या मध्यभागी नमस्कार. छाती किंचित पुढे, कांदे किंचित मागे, हनुवटीवर डोळे मिटलेले. सूर्यदेवताला पहिला आपण प्रार्थना करूया. मी म्हणते, माझ्या पाठीमागे सगळे म्हणा. हिरण्मयेन पात्रेण
हिरण्मयेन पात्रेण
सत्यस्यापिहितमुखं
सत्यस्यापिहितमुखं
तत्त्वं पूषन् अपावृणु
तत्त्वं भूषण अपार्वणु
सत्यधर्माय दृष्टये.
सत्यधर्माय दृष्टये.
आता व्हॉलेंटियर्स जे समोर थांबलेले आहेत ते एक सूर्यनमस्कार तुम्हाला प्रत्यक्षित करून दाखवतील, त्यांना तुम्ही बघा आणि नंतर आपण सगळे सोबत त्यांच्यासोबत करू. एक, दोन, तीन, चार, पाच,
हॅलो,
सहा,
हा कार्यक्रम करेल तुम्हाला फोन.
सात, आठ, नऊ, दहा. आता सगळेजण करायचे बीज मंत्राचं उच्चारण करून मग आपण सुरुवात करूयात. दोन्ही हात जोडलेले. ओम राम मित्राय नमः. आकार उतरत्या छपरासारखा, कोपर ताट, कमर खाली. शरीराचा आकार उतरत्या छपरासारखा असू दे, कोपर ताट, नजर समोर. पाचला दोन्ही पाय, दोन्ही गुडघे, दोन्ही हात, छाती आणि मस्तकने अष्टांग नमस्कार आसन करूयात. हिप्स दोन इंच वर घ्यायचे जमिनीपासून. सहाला भुजंगासन. Lift your upper body, कोपर ताट, पाठीमागे पावले जुळालेली, नजर समोर किंवा वर. सातला पर्वतासन. हिप्स वर उचलायचे, टाचा जमिनीला टेकलेली, टेकण्या टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. हनुवटी गळ्याचे खोबणी टेकवायची, कोपर आणि गुडघे ताट. आठला परत अश्वसंचालन आसन. दुसरा पाय पुढे, डावा पाय दोन्ही हातांच्या मध्यभागी, उजवा पाय पाठीमागे, गुडघा आणि बोट जमिनीला टेकलेली, नजर समोर.
नऊला पादहस्तासन, दुसरा पाय पुढे, दोन्ही पाय जुळलेली, दोन्ही हात पायांच्या बाजूला, डोकं आतल्या बाजूला. दहा नमस्कार. ओम ह्रीं रवये नमः. एक, हातांचा वर नमस्कार. दोन, पादहस्तासन, हात खाली घेत दोन्ही पायांच्या बाजूला. तीन, अश्वसंचालनासन, एक पाय पुढे, राइट पैर आगे, लेफ्ट पैर पीछे, राइट पैर दोनों हाथों के बीच में. चार, दुसरा पण पाय पाठीमागे, चतुरंग दंडासन, हिप्स खाली, शरीर एका स्लँटिंग प्लँक सारखा जमिनीवरून तीस अंशावर. पाच, अष्टांग नमस्कार आसन. सहा, भुजंगासन. सात, पर्वतासन. आठ, परत अश्वसंचालन आसन. लेफ्ट पैर आगे लेना है, राइट पैर पीछे. नऊ, पादहस्तासन, दोन्ही पाय समोर. दहा, नमस्कार. तिसरा सूर्य नमस्कार. ओम ह्रूम सूर्याय नमः. एक, दोन्ही हातांचा वर नमस्कार, पाठीमागे वाकायचंय. दोन, पादहस्तासन, श्वास सोडत समोर यायचंय, दोन्ही हात पावलांच्या बाजूला. तीन, अश्वसंचालनासन, राइट पैर आगे लेना है, लेफ्ट पैर पीछे, लेफ्ट पैर का घुटना और उंगलियां जमीन पे. चार, चतुरंग दंडासन, दोनों भी पैर पीछे, शरीर का आकार स्लैंटिंग प्लैंक के जैसा, नजर सामने. पांच, अष्टांग नमस्कार आसन, हिप्स जमीन से दो इंच ऊपर उठाना है. सहा, भुजंगासन. सात, पर्वतासन, टाचा जमिनीला स्पर्श करायचा प्रयत्न प्रयत्न करायचा आहे. आठ, दुसरा पाय पुढे, डावा पाय पुढे, उजवा पाय पाठीमागे. नऊ, पादहस्तासन. दहा, नमस्कार. एक मिनिटाचं विश्रांती घेऊ.
ओके, पुरेशी विश्रांती झाली. आता योगासनसाठी आपण तयार. दंडस्थिती अर्धचक्रासनसाठी काउंट सांगते मी, तुम्ही करून दाखवायचे, मग आपण सगळ्या सोबत करूया. One two three four. सगळ्यांनी करायचंय अर्धचक्रासन. पोझिशन, दोन्ही पावले जुळालेली, दोन्ही हात मांड्यांजवळ, कमरेवर नाही मांड्यांजवळ, नजर समोर, पाठ मान डोकं सरळ. एक ला दोन्ही हात पाठीमागे घ्यायचे कमरेवरती, दोन्ही कोपर जितके नजदीक घेता येईल तेवढा पाठ घ्यायचे. दोन ला गुडघे न वाकवता किंवा न फाकवता पाठीमागे वाकायचंय. श्वास घेत पाठीमागे वाकायचंय, जितकं शक्य होईल तितकं पाठीमागे वाकायचा प्रयत्न करायचंय. नॉर्मल ब्रीदिंग चालू ठेवायचंय. होल्ड करणार आहात आपण एक दहा सेकंड. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हळूहळू परत सरळ व्हायचंय. दोन्ही हात खाली मांड्यांजवळ. दुसरा आसन वृक्षासन करणार आहोत. एक त्यांनी एक साईडनं करून दाखवतील, आपण दोन्ही साईड करायचे. एकला पाय उचलून मांडीवर ठेवायचे. दोनला हात वर करून नमस्कार. तीनला हात खांद्याच्या ओळीत परत आणि खाली. चारला पाय खाली. ओके, रेडी? चला वृक्षासन. एकला उजवा पाय उचलून डाव्या मांडीवर उजव्या पायाचा तळपाय ठेवायचा आहे व्हर्टिकली. दोनला दोन्ही हात खांद्याच्या ओळीत आणि वर नमस्कार. नॉर्मल ब्रीदिंग चालू ठेवायचंय. होल्ड करणार आहोत आपण दहा सेकंड. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दोन्ही हात खांद्याच्या ओळीत, दोन्ही हात खाली आणि पाय खाली. पूरक बाजूने करायचे. डावा पाय उचलून डावा पायाचा तळपाय उजव्या मांडीवर ठेवायचा आहे.